सुप्रियेच्या विवाहानंतर मात्र मला अंगराजांना बोलवायला एक छान कारण सापडलं होतं. माझं आपलं एक टुमणं त्यांच्या पाठीशी नित्याचं लागून राहिलेलं असे. केवळ स्त्रियाच आपल्यापुरतं पाहतात असं नाही, तर पुरुषही तसेच असतात असं मी म्हटलं की ते आश्चर्यानं विचारीत, कोणत्या कारणावरून तू मला असं म्हणत आहेस? म्हणू नको तर काय करू? आपण मात्र दोन दोन विवाह करायचे आणि आपला छोटा बंधू वयात आला असूनही त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, याला काय म्हणावायचं माणसानं? वृषाली, तुझ्या समाधानासाठी तरी मला आता शोणाचं लग्न करावं लागेल. नाहीतर काय? नाहीतर माझ्यावर सूड म्हणून तू स्वतः पुढाकार घेऊन एकाच वेळी त्याची 3 लग्न लावून मोकळी होशील आणि तीही मिळतील त्या मुलींशी. आपल्यावर कसला सूड? आपल्यावर सूड घ्यायचा म्हणजे मी माझ्या स्वतःवरच सूड उगविण्यासारखं नाही काय? ते त्यावर काहीच बोलत नसत. मात्र आपल्या भावाचा विवाह लवकरात लवकर केला नाही तर मी या ना त्या प्रसंगी त्यांना सारखी छेडीत राहणार हे त्यांनी ओळखलं होतं. युवराज दुर्योधनाच्या विवाहानंतर ते आता लवकरच हस्तिनापूरचे अभिषिक्त राजे होणार अशी जागोजागी चर्चा सुरू झाली. सेनापती म्हणून ते अंगराजांची नियुक्ती करतील असंही सर्वजण बोलत होते. महाराज धृतराष्ट्र फारच वृद्ध झाले होते. त्यांनी कुरूंचं राज्य इतकी वर्ष नीट सांभाळलं होतं. तेच काही कमी नव्हतं, तरीही नगरातील वृद्ध लोक नेहमीच महाराजा पांडूंची आठवण काढून म्हणत असत की महाराज पांडूंनी दिग्विजय करून हस्तिनापूर राज्याची कीर्ती वाढविली आणि त्याचे कमलपुष्पासारखे 5 पुत्र मातेसह अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडले. कुणी कुणी म्हणत ते जिवंत आहेत, असतील तर त्यांना हस्तिनापुरात आणलं पाहिजे. मला नगरातील लोकांच्या या चर्चा कधी शोण भाऊजींकडून, कधी सत्यसेन दादाकडून, कधी प्रभंजनांकडून तर कधी मृणालकडून समजत. पांडवांच्या स्मृती आवडीनं आणि श्रद्धेनं जपणारे अनेक नगरजन हस्तिनापुरात होते. मलाही प्रसंगवशात राजमाता कुंतीदेवींची प्रकर्षानं आठवण होई. त्यांच्या स्मृतीबरोबरच त्या 5 एकसंध फिरणाऱ्या भावाभावांची आठवण होई. ते या जगातून नाहीसे झालेत हे मला कधी सत्य असं वाटलंच नव्हतं. काळाच्या ओघात काल वाटत असणारं सत्य आज असत्य ठरलेलं असतं. शेवटी तसंच घडलं होतं. अदृश्य झालेले पांडव पांचालीच्या स्वयंवरात एकदम प्रकट झाले होते. स्वयंवरानंतर लगेच ते मथुरेला गेले होते. श्रीकृष्ण हा त्यांचा आतेभाऊ. सर्व नगरजनांना वाटलं की ते आता मथुरेतच वास्तव्य करतील, कारण सर्वांना माहीत होतं की युवराज दुर्योधनाचं आणि त्यांचं कधी पटणारच नाही. पण मला मात्र नेहमी वाटे की त्या 5 भावांनी एकदा तरी हस्तिनापूरला यावं.
त्यांच्यातील राजपुत्र नकुल तर मला अंगराजांची दुसरी प्रतिमाच वाटे. केवळ त्यांना कवचकुंडलं कमी होती आणि अंगराजासारखे हिरण्यवर्णी कुरल केश नव्हते. त्या पाच भावांना एकदा तरी पाहावं अशी माझ्या मनात तीव्र इच्छा होती. माझ्या पुत्रांचं दुःख आता कालाच्या ओघात बोथटलं होतं. एके दिवशी माझी ती इच्छा फलद्रूपही झाली. अंगराज आणि मी शोण भाऊजींसाठी एकमेकांना देशोदेशींच्या सुस्वरूप मुली सुचवीत बसलो होतो. वृषाली, तू कलिंग देशाबद्दल कधी काही ऐकलं आहेस का? ऐकलंय, पण फारसं नाही. तो देश हिमालयाच्या अगदी पायथ्याशी आहे. हिरव्यागार वनश्रीनी सदा सर्व काळ नटलेला तो देश म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्गच मानला जातो. त्या देशातील स्त्रिया म्हणजे अप्सरांसारख्या सुंदर असतात. शोणासाठी वधू शोधन करावं म्हणून त्या देशात मी स्वतःच जाणार आहे. त्याचं आपल्या भावावरचं प्रेम खरोखर अतुल होतं. मी त्यांच्या विचारावर काहीतरी बोलणार एवढ्यात दुर्योधनाचा खास सेवक प्रभंजन आत आला आणि घाईघाईत म्हणाला, अंगराज, तातडीची राजसभा बोलविण्यात आली आहे. आपणाला राजसभेत घेऊनच ये असा निरोप आहे. का? काय झालं प्रभंजन? अशा सभेचं प्रयोजन? अंगराजांनी आसनावरून उठत उठतच त्याला विचारलं. मथुरेहून निघालेले पांडव आता हस्तिनापूरच्या अगदी सीमेवर आले आहेत. ते गंगेच्या पैलतीरावर येऊन ठेपले असल्याची वार्ता आली आहे. महाराज धृतराष्ट्रांकडे आपल्या राज्याचा अर्धा राज्यकारभार मागायला ते येत आहेत अशी कुणकुण आहे. चल प्रभंजन, तू पुढं हो. मी सभेची वस्त्र परिधान करून येतोच म्हणून सांग. वस्त्रधारण करण्यासाठी ते वस्त्रागारात गेले. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. या राजसभेत न जाणो परत कुणाची तरी भांडणं व्हायची. प्रश्न राज्याच्या वाटपाचा होता. राज्यासाठी लाखो वीरांचं मस्तकं धडावेगळी होतात. वैमनस्याचे विषवृक्ष फोफावतात. जे घडू नये तेच नेमकं घडतं. जगासाठी संपत्ती, राज्य, कीर्ती ही बहुमोल असतील, पण स्त्रीसाठी तिचा प्रिय पती एवढाच अमोल ठेवा असतो. पतिहृदय हेच तिचं सिंहासन असतं. ते वस्त्र बदलून येताच मी सामोरी गेले. त्यांना आज काहीतरी सांगणं अत्यावश्यक होतं असं माझं मन मला सांगत होतं. वृषाली, मी राजसभेहून येतो. मस्तकावर सुवर्ण किरीट धारण करीत ते मंद हसत म्हणाले. थांबावं. मी आपल्याकडे आजपर्यंत काहीच मागितलं नाही, पण आज मन सुचवतं आहे काहीतरी माग. ही वेळ नव्हे ते मागण्याची. मी कुरूंच्या राज्याचा एक योद्धा आहे. तू एका योद्ध्याची पत्नी आहेस. ही आणि हीच वेळ आहे मागण्याची. वृषाली, कोणतीही शक्ती यावेळी राजसभेत जाण्यापासून मला परावृत्त करू शकणार नाही. तू सुद्धा नाहीस. मी आपणाला जाण्यापासून परावृत्त करणार नाही. आपण राजसभेत अवश्य जावं, पण मला एक वचन देऊन जावं. कोणतं वचन? पांडवांच्या राज्य वाटपात आपण काहीच बोलू नये असे मला वाटतं. ते कसं शक्य आहे? दुर्योधनाच्या कल्पनेला पाठिंबा देणं हे कर्णाचं जीवित कार्य आहे. आज तू कुणामुळे या सोमवंशाच्या वाड्यात मानानं अंगराज्ञी म्हणून मिरवते आहेस हे तुला माहीत नाही काय?
मला त्याची पूर्ण जाणीव आहे. पण पांडव हे महाराज पांडूंचे पुत्र आहेत असं माझं मन मला निक्षून सांगतंय. राजमाता कुंतीदेवींकडे पाहिल्यावर आपणालाही तसंच वाटेल. राजमातेचं नाव कानावर पडताच ते एकदम उगाच गंभीर झाले. आपल्या खांद्यावरून घसरणारं उत्तरीय सावरीत ते काही काळ स्तब्धच झाले. शांततेचा भंग करीत मीच म्हणाले, आपण कौरव पांडवांच्या राज्यवाटपात कुणाचाही पक्ष उचलू नये, कारण कदाचित त्याला अखंड वैराचं स्वरूप येईल. माझ्याजवळ येत नेहमीसारखं माझं मुख आपल्या उबदार ओंजळीत घेत ते माझ्याकडे सखोल पाहत म्हणाले, वृषाली, क्षणापूर्वी तू शोणाच्या लग्नाचा विचार करीत होतीस. त्यावेळी मला तू त्याची जणू मोठी बहीणच वाटलीस आणि आता माझा विचार करताना क्षणभर मला तू दोन जीवांची माता वाटलीस. एक तुझ्या उदरातील कर्णाच्या पुत्राची आणि एक साक्षात कर्णाची. स्त्री ही मनात आणलं तर पुरुषाची एकाच वेळी एकाच काळी अनेक नात्यानं वागू शकते, हेच आज तू सिद्ध केलंस. प्रणयाच्या वेळी उन्मलून येणारी प्रणयिनी आणि पुत्राच्या सुरक्षिततेसाठी सजग असणारी माता कधीकधी या एकाच शरीरात एकाच वेळी असू शकतात. या ठिकाणी राधा माता असती तर तिनं मला नेमकं हेच सांगितलं असतं आज. जा, आपण पण ऐकण्यासाठी, बोलण्यासाठी नव्हे. हो, मी सांगतो, विश्वास ठेव, मी काहीच बोलणार नाही. नकळत त्यांनी वचन देऊन टाकलं. ते राजसभेसाठी निघून गेले. मी निशंक झाले. पांडव नगरात येत असल्याची सूचक वाद्य वाजत होती. मी गवाक्षात उभी राहिले. मला राजमाता कुंतीदेवींना एकदा पाहायचंच होतं. अर्ध्या एक घटकेत पांडव, राजमाता कुंतीदेवी आणि द्रौपदी बऱ्याच जनसमुदायासमवेत राजवाड्यासमोर आले. त्यांच्या समवेत महामंत्री विदुर होते. त्यांनी एक साधा रथही पाठविण्यात आला नव्हता याचं मला वाईट वाटलं. मी गवाक्षातून राजवाड्याच्या महाद्वारातील सर्वांच्या हालचाली पाहत होते. पितामह भीष्म आणि महामंत्री विदुर यांनी पांडवांना कडकडून आलिंगनं दिली, पण महाराज धृतराष्ट्रांच्या आलिंगनात ती आर्तता नव्हती. युवराज दुर्योधन भीमाकडे पाहत होता, पण पाठीवर एक वृद्ध स्त्रीला घेतल्यामुळे भीमाची मान खाली होती. पांडुपुत्र अर्जुन अंगराजांच्या कुंडलांकडे आणि युधिष्ठिर त्यांच्या पायांकडे एकटक पाहत होते. राजमाता कुंतीदेवी आणि अंगराज एकमेकांना इतके का निरखीत होते कोण जाणे. कदाचित अंगराज राजमातेच्या डोळ्यात पाहून पांडव हे पांडू महाराजांचेच पुत्र आहेत का याचा शोध घेत असावेत आणि राजमाता त्यांना आपल्या नेत्रांनी सांगत असाव्यात की अंगराज कर्णा, तू तरी तुझ्या दुर्योधनाला आम्ही या राज्याचे अर्धे अधिकारी आहोत हे पटवून दे. एक कोडं मला मात्र मुळीच उलगडलं नाही, ते पांडुपुत्र भीमांच्या पाठीवरच्या वृद्ध स्त्रीचं. ती स्त्री कोण असावी म्हणून मी बराच कयास करून पाहिला, पण उत्तर सापडेना. शेवटी मी माझ्या कक्षातून मृणालला चौकशीसाठी पाठविले. तिनं खाली जाऊन त्या गर्दीत घुसून ती स्त्री कोण होती याची माहिती काढली आणि ती परत आल्यावर श्वास रोधित ती म्हणाली, महाराणी, ती एक दासी आहे. दासी? पांडुपुत्र भीमांच्या पाठीवर? होय, राजमाता कुंतीदेवींची दासी आहे. धात्री की धरित्री असं काहीसं नाव आहे तिचं. काय नाव आहे म्हणालीस तिचं? धात्री? त्या नावातील ध आणि त्र या कठोर अक्षरांनी असो वा अन्य कोणत्या तरी कारणामुळे असो, मला त्या दासीचं नाव मुळीच आवडलं नाही. मी वरून पाहिलं. राजमाता कुंतीदेवी आणि द्रौपदी महामंत्री विदुरांबरोबर राजवाड्याबाहेर गेल्या, कारण त्यांनी सर्व संग त्याग केल्यामुळे ते राजवाड्यात कधीच राहत नसत. कुरूंचे महामंत्री असूनही ते एका प्रशस्त पर्णकुटीत राहत, म्हणूनच तर त्यांना नगरजन महात्मा विदुर म्हणत. कुंतीदेवी नगराबाहेरील त्यांच्या पर्णकुटीतच राहणार होत्या. इतर सर्व मंडळी मात्र राजसभेसाठी सभागृहाकडे वळली. पांडुपुत्र भीमाच्या पाठीवरच्या वृद्धेला खाली उतरवून घेण्याची खूण अंगराजांनी शेजारच्या प्रभंजनाला केली. सर्वजण राजवाड्याच्या पायदंडा चढून गेले. सर्वात शेवटी शकुनी मामा होते. ते युवराज दुर्योधनाच्या कानाशी तोंड घेऊन काहीतरी बोलले. काय बोलले ते तर कुणालाच कळणं शक्यही नव्हतं. राजपुत्र अर्जुनाला पाठमोरा पाहताना त्यानं माझ्या पुत्राचा वध केला हे सत्यही मला पटत नव्हतं, कारण तो कितीतरी धीमी पावलं टाकत पायदंड्या चढत होता. प्रत्यक्ष युद्ध चालू असताना कोण मारलं जातंय याकडे या योद्ध्याचं लक्ष असतं की नाही हे कोणास कळे. एरवी ते कितीतरी सौम्य दिसतात, पण युद्ध पेटलं की किती